हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पुरणपोळी दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. मी अर्धा किलो चणा डाळ घेतली. आता ती दोन वेळा स्वच्छ धुवून घेतली. हे बघा, मी चार वाट्या पाणी घेतले कुकर ठेवल्यावरती. आता ही डाळ त्याच्यामध्ये, बघा, डाळीच्या वरती एक बोट येईल इतकं पाणी ठेवलेलं आहे. आता फुल फ्लेमवर चार शिट्ट्या करून घेऊया. बघा, पीठ मळून घेऊया तोपर्यंत आपण. मीठ घेतले मी एक चमचा, त्याच्यात आता एक मोठी वाटी पीठ घेते आणि जितकं लागेल तितकं पाणी घेऊया. मी एक चमचा हळद टाकले त्याच्या पाण्यामध्ये, तेच पाणी टाकून आपण कणिक चांगले भिजवून घेऊया. मैदा वगैरे मी टाकत नाहीये, फक्त गव्हाचाच वापर करते. थोडंसं तेल टाकूया वरती. तेल लावून ठेवले. आता त्यात आपण थोडं थोडंसं असं खड्डे करून पाणी शिंपून एक तास कणिक भिजत ठेवूया. हे बघा, मी बडीशोप घेतली, विलायची घेतली आहे. आता थोडंसं जायफळ टाकले त्याच्यामध्ये, थोडीशी साखर टाकून वाटून घेऊया. सुंठ पावडर आहे म्हणून सुंठ टाकत नाहीये. आता एकदम अशी छान अशी शिजली आहे. आता आपण गाळणीमध्ये काढून घेऊया. काही त्याच्यात शिल्लक राहिलेलं पाणी असेल ते आपल्याला आमटीचा उपयोगाला येईल म्हणून आपण हे चाळणीत काढून घेऊया. पण ते मेजरमेंट बरोबर असल्यामुळे त्यात काही पाणी वगैरे शिल्लक राहिली नाही, कोरडी कोरडी झाली आहे बघा. आता आपण ही डाळ अशी वाटून घेऊया. बघा, माझं पुरण अशी डाळ वाटून झाली आहे पूर्ण. अजून गूळ घालायचं आहे. असं पुरण का वाटायचं? हे बघा, शिल्लक राहिलेलं आपल्याला आमटीसाठी उपयोगाला येतं, म्हणून गुळाच्या अगोदर आपण वाटून घ्यायचं. कढईमध्ये आपण वाटून घेतलेली डाळ टाकली. जितकी डाळ आहे तितकाच गूळ घेतलाय मी. आता हे त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया छानपैकी. गूळ छान असा निवडून घेतलेला आहे, त्यात काही कचरा वगैरे नाही आहे. आता ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं. तुम्ही गूळ घालून पण वाटू शकता, पण असं केलं की छान होतं पुरण. आता आपण जे वाटलेलं होतं ना सुंठ जायफळ, हे ते मिक्स केले त्याच्यामध्ये. हे बघा, एकदम पुरण आता तयार झालेलं आहे. आता ह्याला गार करून घेऊया. हे आता एक तास झाले कणिक भिजवून. आता ह्याला ह्याच पाण्यामध्ये थोडंसं असं हाताने मऊ करून घेऊया, एकजीव असं. थोडंसं परत थोडंसं तेलाचा हात लावायचा म्हणजे चिटकणार नाही. मी दुसरं पाणी वगैरे काही टाकलं नाही. एकदम आता छान अशी झाली आहे.
हे बघा, पीठ थोडंसं लावून घ्यायचं असं, याची पारी करून घ्यायची. थोडंसंच पीठ घ्यायचं, जास्त पीठ नाही घ्यायचं, पुरण जास्त घालायचं आपल्याला. हे बघा, पुरणाचा असं गोळा करायचा, एकदम छान असं पुरण झालं बघा. पातळ नाही काय नाही. पातळ झालं तरी एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यावर पसरून फॅन खाली ठेवायचं, काहीही होत नाही. एकदम छान असं पुरण बनतं. आता आपण गोळा तयार करून घेऊया. हे बघा, असं करून घ्यायचे. आता पीठ लावून आपण छान असं लाटून घेऊया. बघा, तवा गरम झाला छानसा, त्याच्यावर तेल टाकते मी. आता त्याच्यावर आपण ही पोळी टाकून घेऊया. एकदम छान माझा असं तवा गरम झाला, एकदम छान अशी पोळी झाली. तूप लावा, तेल लावा, एकदम छान अशा फुलतात बघा. हे बघा, एकदम छान अशी फुललेली आहे. हे बघा मैत्रिणी, माझ्या सर्व पोळ्या करून झाल्यात. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.